हो, आज आता सुट्टी घेतोय मी, आंतरवालीला जातोय आज, कारण शरीरात त्या उपोषणामुळं खूप वेदना आहे. आता थोडं बरं लागतंय, बरं तर पूर्ण नाही झालं. डॉक्टरांनी चौरे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की आता तुम्ही महिनाभर मात्र आंतरवालीत घरी का असनात, पण आराम करा, तुम्ही आता बाहेर फिरू नका, कारण त्या डोळ्याला अंधार येणं, डोळ्यात अंगात आग होणं हे प्रकार व्हायला लागले. पूर्ण अंग प्रचंड दुखतं सारखं, उप अंगात ताकद नसल्यामुळं उपोषण केल्यानं अशक्तपणा प्रचंड आहे. त्यामुळे डॉक्टरांनी आता सक्त आपल्याला बंधनच घातले जातं की तुम्ही किमान आता महिनाभर तरी आरामच करायचा, तुम्ही बाहेर फिरू नका. थोडी त्यांनी आपल्या हितासाठी, माझ्या शरीरासाठी त्यांनी सक्त आता चौरे डॉक्टर साहेबांनी वॉर्निंग दिली की आता तुम्ही महिनाभर तरी किमान एका जागेवर आराम करा, फिरू नका कुठंच.
बरं, walmik karad बाबत अंजली दमानिया यांनी एक मोठा गंभीर आरोप केला आहे की walmik कराडला सरेंडर करण्यामागे धनंजय मुंडे यांचा हात असावा आणि धन हे सगळं प्रकरण जे santosh deshmukh प्रकरण आहे हे धनंजय मुंडे आणि कराडपर्यंत पोहोचू नये म्हणून आपल्या लोकांना अटक करून ते प्रकरण तिथेच निपटा असा धनंजय मुंडेंचा प्रयत्न होता.
नाही नाही हे सगळे हे बघा, अवघं आता ही सरकारची बनवाबनवी चालली. खरंच बोलायचं ठरलं तर ही सगळी बनवाबनवी चालली, दिखाऊपणा चालला. जे जनतेला कळतं ते सरकारला कसं काय कळत नाही? जे जनतेला कळतं ते सरकारला कळत कसं काय नाही? जनतेकडं तपास यंत्रणा नाही आहे तरीही जनतेला कळतं धनंजय मुंडे मुख्य आरोपी. सरकारकडं यंत्रणा आहे सगळ्या. devendra fadnavis साहेब जाणून बुजून वाचवण्याचं काम करतायत धनंजय मुंडेला, कारण मुख्य त्याच्या कार्यालय धनंजय मुंडेचं कार्यालय चालवण्याचं काम एक नंबरचा आरोपी करत होता. त्याच्यामुळं धनंजय मुंडेकडं खंडणी पण गेलेली आणि खुनाच्याबद्दलचा विषयसुद्धा धनंजय मुंडेला सगळा माहिती आहे. फुलस्टॉप या विषयाला जाणून बुजून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला. हे आता उघड व्हायला लागले. त्यांनी गुप्त तपास यंत्रणेला किंवा पोलीस प्रशासनाला या दोघांपैकी कोणाला तरी सांगितलेलं आता ते बाहेर यायला लागले आणि ते उघड व्हायला लागले. त्यांनी फुलस्टॉप लावायचा सांगितलं, कारण तो तीनशे दोनमध्ये येत होता. सी आय डीकडं, एस आय टीकडं, तपास यंत्रणेकडं आणि स्थानिक बीडच्या पोलिसांकडं धनंजय मुंडे त्या खुनात आणि खंडणीत असलेल्याचे शंभर टक्के पुरावे आहेत. परंतु फडणवीस साहेब धनंजय मुंडेला मुख्य आरोपी होऊ देत नाही आहेत, तीनशे दोनमध्ये घेत नाहीत. एकशे वीस ब म्हणजे जो त्याच्या परळीतल्या कार्यालयात पहिला कट रचला गेला हे सरकारला माहिती आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला सुद्धा माहिती आहे. त्याच्या बंगल्यावरती, सरकारी बंगल्यावरती धनंजय मुंडेच्या बैठक झालेली ही सरकारला माहिती. खंडणीची बैठक तिथं झालेली आहे. तो स्वतः त्या बैठकीला उपस्थित पण होता धनंजय मुंडे आणि एक नंबरचा आरोपी पण. सरकारकडं ते सगळे पुरावे आहेत, पण मुख्यमंत्री फडणवीस साहेब जाणून बुजून घेत नाही. देशमुख कुटुंबाला न्याय देण्याच्या भूमिकेत सरकार नाही आहे, देवेंद्र फडणवीस साहेब नाही आहेत. त्यांना एक गुंड सांभाळायचा. सरकार संकटात सापडलं, बदनाम झालं तरी चालल, पण एक क्रूर हत्या घडवून आणणारा गुंड धनंजय मुंडे त्यांना पाहिजे, म्हणून ते एक राजकीय मित्र वाचवत आहेत. पण संतोष भैया देशमुखांना न्याय देत नाही आहेत, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देत नाही आहेत जाणून बुजून.
बरं, आता तुम्ही डिस्चार्ज झाल्याच्या नंतर इथून पुढचा प्रोग्राम कसा असणार आहे? काय भेटीगाठी, कुठले विषय, कुठले मुद्दे काय असणार आहे?
काय काय नाही, आता मी आज सुट्टी झाल्याच्या नंतर आता डॉक्टरांनी आराम करायचं सांगितलं एक महिन्यासाठी, कारण शरीरात माझ्या त्या उपोषणामुळे ताकद नाही राहिली, खूप वेदना आहेत शरीरात, आग पण होती, डोळ्याला अंधाऱ्या पण येतात, म्हणजे ते आता इतकं अंगात वेदना आहेत की ते सांगता येत नाही. त्यामुळे आता मी आज सुट्टी घेतली. पण डॉक्टरांनी मात्र एक आग्रहाचं आणि सक्तीचं सांगितलं की तुम्ही किमान महिना दीड महिना तरी कायम आराम करा, अंतरवालीत गेल्यावर तुम्ही घरी कायम आराम करा. त्यामुळं आता सध्या तर आराम आहे.
बरं, खोक्याचा जो विषय आहे शिरूर कासारचा, म्हणजे तुमच्याच तालुक्यातला, तर त्याच्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी सुद्धा राजीनामा द्यावा अशी मागणी समोर यायला लागली आणि त्यांच्यावर त्यांना सुद्धा सहआरोपी करावं अशी सुद्धा मागणी होते. काय म्हणणं तुमचं?
नाही नाही, आता ते प्रकरण चालू आहे ना आता, ही आहे ना काय म्हणते त्याला, तपास चालू आहे, पोलीस मागं आहेत, वन अधिकारी आहेत. प्रश्न कधी विचारायचा समर्थन केल्यावर?
हम्म, हम्म.
कोणी समर्थनच करत नाही ना असल्याचं.
नाही नाही, सहआरोपी करा म्हणतात धसला.
मी काय म्हणतो, हे प्रश्न कधी विचारायचे असते की एखाद्याने समर्थन केलेलं असल्यावर.
हम्म, हम्म.
कोणी समर्थनच करत नाही त्याचं. धरा म्हणून सांगितलं, कणाकण धरा म्हणून सांगितलं.
सुरेश धसला पण
अरे रे रे बाबा, आयला विचित्र काम आहे राव तुमचं.
प्रश्न तसा आहे ना की बाकीचे लोक मागणी करतात की सुरेश धसला पण सहआरोपी करा.
नाही नाही नाही, हे बघा काय असतं, अरे त्यांना त्यांना काय जातीवादाची सवय लागलेली, खुनशीपणाची सवय लागलेली. त्यांच्या याच्यावर काय केलं की लगेच दुसऱ्यावर करायचं. खुनशीपणाचे जातीवाद जिथं लय विषारीपणा असतो ना अंगात, त्यांना दुसरं काही सुचतच नाही. त्यांचा माणूस वाचवायसाठी दुसऱ्यावर आरोप करायचे. हां, त्याने काय समर्थन केलं का धसांनानी? नाही, यांनी मोर्चे काढले. म्हणजे हे काय विषारी लोक आहेत, पण मला त्यात नाही पडायचं. हां, ते ते कोण आहे नाही त्याच्यात ते तपास यंत्रणा बघत, तपास यंत्रणा बघत त्यात कोण आहे नाही आहे. आपण समर्थनच करत नाही त्या गोष्टीचं. आम्ही काय छगन भुजबळच्या विचाराचे आहेत का कशाचं समर्थन करायला? ते मी होतो मग फोटो घेऊन, फोटो अरे या राज्यात कोणाचे कोणासंग येतं तोही बी सापडते मग आम्हाला. मग तुम्हाला ह्या वळणावर न्यायचं का?
त्या चटके देणाऱ्या बांधवांच्या बाजूनं पहिल्याच दिवशी आम्ही उभा राहिलो आणि आज बी पहिल्याच दिवशी की त्या आरोपीवर कडक कारवाई व्हायला पाहिजे, चटके दिलेल्या बांधवाला न्याय मिळाला पाहिजे, हे पहिल्याच दिवशी सांगितलं आणि आजसुद्धा सांगतो. विशेष करून त्या स्थानिक पोलीस स्टेशन कोणचं येतं आहे आणि जालन्याचे एस पी साहेबांनाही सांगतो की त्या चटके देणाऱ्या बांधवाला न्यायच मिळाला पाहिजे. गरिबाच्या लेकराला तुम्ही चटके देता म्हणजे तिथं त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यावरती अन्याय झाला आहे. स्थानिक पी आयनं आणि एस पी साहेबांनी जेवढे चटके द्यायला होते, बघा बरं का, जेवढे चटके द्यायला होते ते पुरेची पुरे आरोपी केले पाहिजे आणि ही मागणी छगन भुजबळनी सुद्धा केली पाहिजे. जेवढे होते तेवढे, तो हे पाहुणे आहेत म्हणून बाजू सरकायचं नाही छगन भुजबळने, कुणी असो त्याच्यात. आणि हे लक्षात मात्र स्थानिक पी आयने लक्षात ठेवावं आणि एस पी साहेबांनी सुद्धा की जेवढे होते त्या बांधवाला बिचाऱ्याला चटके द्यायला ते सगळे आरोपी झाले पाहिजेत. हो, कोणी त्याच्यातून सुटता कामा नाही. आम्ही त्या बांधवाच्या सोबत येत होतो, कधी समर्थन केलं नाही आरोपीचं, करणार सुद्धा नाही. फक्त एक गोष्ट पुन्हा लक्षात ठेवा, स्थानिक पी आयनं कुठेही भेदभाव न करता जेवढे होते तेवढे सगळेची सगळे, आता जे पहिल्या आरोपीला लावली कलम तीच बाकीच्यांना सुद्धा लावा, सगळ्यांना सोबत घ्या, तिथं जेवढे होते तेवढे. जर पी आयने थोडंफार बी मागं पुढं केलं तर एक ना एक दिवस चौकशीच्या फेऱ्यात पी आयला यावं लागणार, जातीवाद करायचा नाही. आणि दुसरं, राज्यात आणखी आता ही झाला मुद्दा, त्या चटके देणाऱ्या बांधवाच्या सोबत आहेत, त्यांच्या सगळे आरोपी चटके देणारे किंवा तिथं साथ देऊ लागणार, कुणी लाकडं टाकीत होतं दिसतंय त्याच्यात, कुणी जाळ लावीत होतं, कुणी त्याला आजूबाजूने संगनमत करून बघत होते सगळेजण, मग काही जण चटके देत होते, त्याच्या बाजूचे तिथं असते तर धरलं असतं, हे नका करू ते नका करू, हे सगळेजण ते चटके द्यायला होते तिथं, काय वीस पंचवीस तीस जण होते ते, किती असते ते आकडा माहीत नाही, ते पी आयनं स्थानिकनं शोधून काढावा, नाटकं करू नये, कारण सगळ्यांना सगळं कळतं, त्याच्यामुळं सगळे आरोपी करावेत, नसता एक दिवस चौकशीच्या फेऱ्यात विनाकारण जायला लागणार आहे आणि माया मी सोडित नसतो. त्यामुळे चटके देणाऱ्या बांधवाला तो न्याय मिळाला पाहिजे, ही बाजू एक पक्की, आरोपीचं समर्थन केलं नाही करणार नाही. दुसरं, त्या गृहमंत्रालयानं, मुख्यमंत्र्यानं, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबानं तो महादेवाच्या पिंडीवरती बसलेला आणि नंदीदेवाच्या मागून बसलेला त्याचा शोध आणखीन तुमची पोलीस यंत्रणा घेत नाहीये. ह्यो नेमका कुठला आहे? पोलीस प्रशासनाकडून त्याचा तपास होणं गरजेचं आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आम्हाला अधिकृत प्रशासनावर विश्वास ठेवायचा. जर तुम्ही हे केलं नाही तर याला मग आता आमच्या भाषेत आम्ही नंतर सांगू काय करायचं, पण हे स्थानिक कुठल्या जिल्ह्यातलं असेल त्या पी एस आयनं कलेक्टरनं त्याच्यात लक्ष घालून तो व्हिडिओ नेमका कुठला आहे आणि ह्यो कोण आहे याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. कारण देवदेवतांची विटंबना झाली आणि तिथं मंदिरात दर्शनाला आलेल्या महिलांना सुद्धा घाणेरडेपणानं बोललं गेलेलं आहे, इशारे केले गेलेले. लक्षात ठेवा, सरकारनं डाग लागन असं वागू नये. स्थानिक पी एस आयनं, स्थानिक त्या जिल्ह्यातला कोणचे एस पी असतील त्यांनी जरा तिथं पालकमंत्री कोण आहे त्यांनी जास्त करून लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कोणत्या जिल्ह्यातला व व्हिडिओ आणि याला शोधून जेरबंद करणं गरजेचं आहे सापडून त्याला.
ओके.
दुसरं, तुम्ही सगळीकडे बऱ्याच ठिकाणी भेटीगाठी देता, कुंभमेळ्याला काही दिसले नाही तुम्ही, काय तुमचं?
चालताच आहे ना मला रावण,
बर
चालताच आहे ना, आपलं तसं काही नसतं.
बर
त्यांच्यासारखं नाही, त्या कालच्या याच्यावर म्हणत असता तुम्ही.
हो ना, ते हाड म्हणलं तर ते खा ते उदाहरण देत होते ना, ते पाणी कसं घाण आहे, कशा आंघोळी केल्या जात होत्या.
हा तसं काही नाही. आपण नाही आपण आप आपल्या धर्माला आणि आपल्या देवाला आपण नाव ठेवत नाही.
पण मग ती वस्तुनिष्ठ बोलतायत ना, श्रद्धा, अंधश्रद्धा, विज्ञान, तर घाण तरी आहे ना पाणी.
ते वस्तुनिष्ठ आहे का काय मला काय माहिती, व्यासपीठावर काय दिसन? हे का पेले का? पेल्यावर म्हणायचं घाण आहे, यांना आणलं होतं जुनून प्यायला कोणीतरी, मग पेल्यावर म्हणायचं हे हे घाण आहे रे फेकून देतो. प्यायच्या आधी घाण कसं काय? पिऊन बघायचं दोन चार घोटं कसलं लागत आहे कसलं नाही. असं असं नसतं.
नाही, चुकीचं आहे बोलणे हे.
मी माझ्या धर्माला आणि देवदेवताला नाव ठेवत जे माहीतच नाही तिकडं उगाच तोंड कशाला मारायचं, ज्या गोष्टी माहीत नाहीत त्या. सरकारला मात्र माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून विनंती आहे, एक आठवडा अधिवेशनाला पूर्ण झाला आहे. आरक्षणाचा विषय मार्गी लावलेला मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी नाही आहे. त्यांनी शब्दाला जागावं, बेमानी मराठ्यांशी गोरगरीब लेकरांशी करू नये ही त्यांना माझी मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा आठवण करून देतो की शब्दाला जागा, वळणावर वेगळ्या जाण्याची वेळ गोरगरिबांना येऊ देऊ नका. राहिलेल्या अधिवेशनाच्या काळात मराठा आणि कुणबी एक असलेला कायदा पारित करा, ही एकोणतीस ऑगस्टपासून मागणी आमची पावणे दोन वर्षापासून. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. हैदराबादच्या गॅजेटियरसह सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेटियरचे याच अधिवेशनात ते लागू करा. पंधरा दिवसात केसेस मागं घेऊ म्हणून तुमचाच प्रतिनिधी त्यावेळेस आला होता. पावणे दोन वर्ष झाले आणखीन घेतल्यात नाहीत. आंतरवालीसह राज्यातल्या लाखो केसेस याच अधिवेशनात तुम्ही मागं घ्या. आपण तुमच्याकडं मागण्या आठ नऊ दिलेल्या आहेत, तुमच्या पाठ झाल्यात आणि सगळ्या राज्याच्या त्या मागण्या पाठ झाल्यात. या अधिवेशनात हा मार्ग काढावा. याचबरोबर आमदार आणि मंत्री राज्यातले सगळ्यांनी हा विषय अधिवेशनात मांडावा.
विशेष करून मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या आमदारांना आणि मंत्र्यांना सांगतो, या मराठा समाजानं तुम्हाला मतं दिलेले आहेत. गोरगरिबांच्या लेकरांच्या आरक्षणाचा मुद्दा या अधिवेशनात मांडून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ताकदीनं सगळ्यांनी आवाज उठवा. जर एकही आमदार आणि मंत्री बोलला नाही तर गावाकडे आल्याच्या नंतर गोरगरीब मराठे तुम्हाला मतदान केल्यामुळे प्रश्न विचारणार आहेत. तुमचे लेकरं मोठं होण्यासाठी आणि तुम्ही मोठं होण्यासाठी आम्ही तुम्हाला मतदान केलं, आमच्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्नाचा आवाज तुम्ही का उठवला नाही? ही विनंती आहे. आणि पुन्हाच एकदा विनंती आहे की फडणवीस साहेब, तुम्ही तुमच्या डोक्यात काय आम्हाला माहीत नाही, परंतु मराठ्यांशी गद्दारी होईल, बेमानी होईल असं पाऊल उचलू नका. कारण एकदा जर संयम आहे तुमच्या शब्दामुळं आणि एकदा जर संयम सुटला तर वेगळ्या वळणाला जायला नको. कारण आम्हाला आशा आहे की तुम्ही मराठ्यांना गोरगरिबांना धोका देणार नाहीत. या अधिवेशनात मराठा समाजाचा आरक्षणाचा आणि गॅझेटियरचा विषय अंमलबजावणीसह सगळ्याचे सगळ्या मागण्या कडीला लावा ही तुम्हाला विनंती आहे.
बरं. दुसरा प्रश्न असा आहे की परवा आपण जेव्हा औरंगजेबाच्या कबरीवरून बोलत होतो त्यावेळेला तुम्ही एक शब्द वापरला की बाबरी पाडताना लोक काय सांगून गेले होते का, असं तुम्ही म्हटलं. तर मग अं, बाबरी पाडली ती चूक होती का बरोबर होतं?
सांगून गेले का तसा प्रश्न नव्हता. ते ते काय होतं की तिकडून कोणाचा तरी राजकीय प्रश्न होता की हे पाडा ते पाडा ते पाडा.
हम्म.
आपण असं म्हणलं होतं की ते हिंदू हे तुम्ही जे हिंदुत्वाचं बिगडी पण पांघरून घेतलंय ना, निवडून येण्यापुरतं, राजकारणापुरतं.
हम्म.
खरे करणारे लोक कळून बी देत नाहीत कवा काय करायचं ते. खरे हिंदुत्ववाले लोक हे कळूनच देत नाही, त्यांना कवा काय करायचं कचाकच करतात.
हम्म. हम्म.
तुम्ही असं बोलून कुठं निवडणुका विधानसभा आल्या, लोकसभा आल्या की हे आलं ते आलं, आता ते सगळ्याला माहिती ना ते नासकं होतं औरंगजेब म्हणून. आणि इथल्या मुसलमानाला काय करत त्याचं? हा पैगंबर साहेबाचं त्यांचं ठीक आहे, त्यांचं त्यांना काय करायचं हे उगा उकरून काढी देत. त्याच्यामुळे आपण ते म्हणलो होतो ते ते विषय करायच्या टायमाला लोक जे करायचं ते मोजतच नाहीत कोणालाही. हे लोकांच्या लक्षात येतं, गोरगरिबांच्या, गोरगरीब हिंदूंच्या. हे राजकारणासाठी आपला फायदा उचलतात.
मग चूक का बरोबर बाबरी पाडली ती?
पाटील साहेब, एक
तुमच्या
ह्याला आता ते कोर्टाने बरोबर ठरले ना, आता ती प्रश्न विचारायचं काम राहिलं. मान्य न्यायालयाने जे करायचं ते केलं आता.
तुम्हाला संधी मिळाली असेल तर तुम्ही गेले असते का तिकडे बाबरीकडे?
अरे बाबा ते आता विषय झाला, राम मंदिर झाला आता. आता काय नसतं झालं तर मग म्हणायला पाहिजे तुम्ही जाता का एखादा गोटा रचिता का तिथं का पाडिता असं. आता काय झालंय झालेलेच काय उपयोग आहे उगा आता पोरं झाल्यावर काय उपयोग आहे का असं नाही का म्हणत माणूस. आता काय आता काय हा
सुरेश धस यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी झालं पाहिजे त्या भोसले प्रकरणात, अशी मागणी काल आंदोलनकर्त्यांनी काल शिरूरमध्ये केली.
ते समर्थ काय असतं, समर्थन केल्यावर प्रश्न असते. मला असं म्हणायचं, आपण त्याच दिवशी काय सांगितलं, असल्या कुठाने करणाऱ्याला सुट्टी द्यायची नाही, असा वचक बसला पाहिजे ना प्रशासनाचा लई.
पाटील साहेब, तुम्ही समर्थनाचा विषय घेऊन पुढे बोलताय, तर धनंजय मुंडे तरी कुठे समर्थन केलं मस्साजोग प्रकरणाचं? त्यांनी पण निषेधच केला का?
मस्त केलं नाही तर कसं केलंच ना, आणि त्याचं आणि याचं कसं जुटल? हे कोणचं समीकरण आहे? हे समीकरण नाही होऊ शकत, कारण त्यांनी केलं तेव्हा मला हा मग आज माणूस येतो.
हे पण म्हटले माझेच माणूस आहे.
पण
अरे पण याचं आणि त्याचं जुळण कसं? हे अरे बाबा याचं आणि त्याचं जुळण कसं?
सुरेश धस पण म्हणाले हा माझाच माणूस आहे.
तो खून आहे राव, किती क्रूर खून आहे. म्हणजे वेगळ्या वळणावर न्यायचं का हे मॅटर? शंभर टक्के असं ठरलंय का की संतोष भैयाचा प्रकरण मागं पडाव आणि हे उचलाव, त्याची आणि त्याची तुलना करायची? तर ही शोकांतर शोकांतिका आहे, दुर्दैव सुद्धा आहे मग राज्यात. इतकी क्रूर हत्या या देशात आणखीन झाली नसेल, खूप खुनं झाली
अमोल कोल्हेने असं म्हटलंय की जे छत्रपती शिवाजी महाराजांचं बलिदान स्थळाचं जे काम आहे ते संत गतीने सुरू आहे, राज्य सरकार याला गांभीर्याने घेत नाही.
असू शकतं, कारण इतक्या दिवस लागत नाहीत. मला वाटतं गेल्या वर्षीच हा विषय निधीचा झालेला होता, वडूचा विषय, वडूचाच ना, गेल्या वर्षीच हा विषय झाला होता.
हम्म.
आपण तिथं दर्शनाला गेलो होतो, जवळपास त्याच वेळेस निधी आला होता असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं, किंवा आठ पंधरा दिवसात येणार होता. जाणून बुजून जर एक एक वर्ष लागतंय म्हणल्यावर शंभर टक्के जाणून बुजूनच ते दमानी सुरू केलं.
आज अर्थसंकल्प सादर होतोय राज्याचा, काय मराठा समाजासाठी काय काय केलं पाहिजे, काय काय वाटतंय अर्थसंकल्पाकडून, काय अपेक्षा आहे तुमची?
हाय तेच हक्काचं द्या ना, तर का काय द्यायच्या मध्ये हाय तेच हक्काचं द्या ना, ते परतावे येणार, व्याज परतावे येत नाही, येत सारथीचे पोरांचं काम होत नाही आणि मागणी केल्याने का करतात का ते?
हम्म.
त्यांच्या हिताचं ते कॉन्ट्रॅक्टरला टाकणार, त्यांचं जिथं हित आहे बजेट तिकडं टाकणार, कंपन्याला टाकणार, त्यांच्या मित्राला टाकणार. इकडं गोरगरिबाच्या शेतकऱ्याची कर्जमाफी नाही करणार, इकडं नाही टाकणार ते, हां पुरी बिल माफी नाही करणार, इकडं ते आरक्षण पाहिजे ते नाही देणार. ते ते त्यांच्या हिशोबानेच अर्थसंकल्प असतो तो, हे नुसतं म्हणायला असतं.
बरं, तुमची क- मा- कर्जमाफीची मागणी आहे का म्हणजे या आज या सगळ्याच्या अर्थसंकल्प?
आणि असायला काय मला काय कडू लागत काय शेतकऱ्यांना गेलं देणार नाहीत ना हो, हे देणारच नाहीत. शेतकरी किती दिवसाचा संकटात आहे, त्यांचे पीक विमे येत नाही, त्यांची नुकसान भरपाई येत नाही, आणखी त्यांचा हक्क त्यांना येत नाही, मालाला भाव वाढत नाही. हे शेतकऱ्यांना बघावंच लागणार आहे. काय असतं शेतकरी विरोधी पाच वर्षातच बघितलं पाहिजे सरकार आहे का नाही लोकांनी. खरंच एवढं बळबळलं नाही पाहिजे गोरगरिबांनी आणि पलट्या मारून यांना नीट केलं पाहिजे. आता त्याला अडक्या म्हणत नाही का, आधी सरसकट पैसे दिले आणि आता एका एकच म्हणते तुला आठी लावायचे, तुझ्याकडं घर नाही पाहिजे, तुझ्याकडं कुठं फोर व्हीलर नाही पाहिजे, आणखीन काही बरंच वाटतं मला, काय जास्त आठी माहीत नाही. आता अशी एक बहीण नसन बुवा त्यांची की तिला घर नाही म्हणून, गाडी नाही म्हणून. आणि आधी नाही का जमलं, आधी बघायचं ना, आधी सरसकट वाटून टाकले, आता मोकळे झाले. बरं झालं, पण लोकांचे डोळे उघडतात की वेळेवर किती हे फसवणूक करतात.
जे करते ते चांगल्यासाठीच करते सरकार. लोक हुशार व्हायला लागले.
दुसरीकडे जर पाहिलं तर ह्या जे सत्तेतले आमदार आहेत काही, यांनाच कोट्यावधीचा जर आपण पाहिलं तर त्याच्या कारखान्यात देण्यात आलेले, कोट्यावधीचा निधी त्यांना कारखान्यात देण्यात आलेला आहे.
काय केलं कारखान्याला? मी तेच आत्ता म्हणलं ना, ते त्यांच्या हिशोबाने करणार. ते त्यांचा बिल कोणचा आहे तिकडच्या कामाला अर्थ बजेटला टाकणार, त्यांचे जिथं जिथं निवडून येणार आहे तिथं ते टाकणार. असले धोरणाचे ते. हे असं समावेशक कधी सरकार म्हणून पालकत्व म्हणून वागणारच नाहीत. काय लागतं खरं गोरगरिबांना, शेतकऱ्यांना किती गरजेचं आहे, त्यांचा पीक विमा किती गरजेचा आहे, त्यांचे नुकसान भरपाई किती गरजेची, त्यांच्या मालाला भाव देणं किती गरजेचं आहे, त्यांची कर्जमाफी माफी नाही मुक्ती होणं किती गरजेचं आहे, हे शेतकऱ्यांनाच माहिती आहे त्याच्या किती झळा आहे. पण हे मुद्दाम करत नाहीत, फक्त करतो म्हणणार, लोकांना निवडणुका नादी लावणार. आता महानगरपालिका आल्यात वाटतं, त्याच्यामुळं आता उली उली नादी लावते, लाडक्या बहिणीसारखंच करते. पण लोकांनी खरोखर सांगतो, लय हुशार व्हायला पाहिजे, गोरगरिबांनी लय हुशार व्हायला पाहिजे. जसं की धनगरांना आरक्षण देतो म्हणले आणि पंधरा वर्ष झाली कॅबिनेट नाही झाली, हुशार व्हायला पाहिजे मराठ्यांनी, धनगरांनी. खरं सांगतो, राजकारण म्हणून नाही किंवा जाणून बुजून हे शब्द म्हणत नाही, चांगलं जर धनगरांनी आणि मराठ्यांनी जर आत्मपरीक्षण केलं तर सगळ्यात मोठा लॉस आपला दोघांचाच झालेला.
पाटील साहेब, मस्साजोगचं प्रकरण बारा तारखेपासून सुनावणीला आहे, पण त्याआधी सीआयडीने ही केस केजला ही केस चालू नये, बीडला चालवावी अशा पद्धतीचं पत्र ते विनंती केलेली आहे. तुम्हाला वाटतं केजमध्ये आरोपींसाठी सुरक्षित वातावरण आहे किंवा न्याय यायला काय दगा फटका होऊ शकतो? तुम्हाला काय वाटतं, अशी विनंती योग्य आहे का पाहिजे तिकडे केस चालली पाहिजे का बीड जिल्ह्याच्या बाहेरच काढली पाहिजे?
नाही, आता जे तपास यंत्रणेला काहीतरी दिसलं असं, न्यायप्रविष्ट असल्यामुळं आपण त्याच्यात बोलू नये, माहिती नसल्यामुळं मला त्यातली पुरेपूर माहिती नाही आहे, परंतु तपास यंत्रणेला काहीतरी दिसलंच असेल, त्याशिवाय ते म्हणणार नाही, त्यांच्या काहीतरी लक्षात आलं असेल, पण ते न्यायालयाच्या हिशोबानं केलं पाहिजे तपास यंत्रणेच्या, त्याबद्दल आपण काय बोलू नये. आपला एकच उद्देश आहे की धनंजय मुंडेसाठी नंबर एकचा आरोपी काम करत होता हे सिद्ध झालेलं आहे. त्याच्या सरकारी बंगल्यावर ह्या बैठका झालेल्या आहेत आणि त्याचं मुख्य त्याचं जे मित्र काहीतरी कार्यालय तिथंसुद्धा तो होता, तिथं तिथंसुद्धा पहिली बैठक झाली, दुसरी नंतर ती कुठंतरी कोणत्या हॉटेलवर झालेली. त्यामुळं तीनशे दोनमध्ये धनंजय मुंडे शंभर टक्के आरोपींनी त्याला फोन केलेले आहेत की फरार झाल्याच्या नंतर, खंडणी मागितल्याच्या नंतरसुद्धा आणि खून झाल्यावरसुद्धा. कारण ज्यावेळेस अशी लोकात चर्चा आहे की एक नंबरचा आरोपी खून झाल्याच्या नंतर फोन उचलत नव्हता, तर त्यातल्याच काही फरार आरोपींनी की धनंजय मुंडेला डायरेक्ट फोन केले आणि मग त्यावेळेस ते असं लोकात चर्चा आहे. आता ते उघडं होणार आहे, तपास यंत्रणा पुरवणी तपासात ते आणणारच आहात की धनंजय मुंडे तो म्हणला मी बघतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, असं काहीतरी चर्चा आहे. म्हणजे खूप प्रकार येतात हे हे आता बघा तुम्ही, थोडं थांबावंच लागणार आहे. खूप बाढ बाहेर निघणार आहे, त्याच्या सरकारी बंगल्यावरचं पण निघणार आहे बैठका झालेल्याचं. आणि तीनशे दोनमध्ये शंभर टक्के धनंजय मुंडे हाई, फक्त फडणवीस साहेबांनी याला फुल स्टॉप लावला. S I T C I डीला स्थानिक पोलिसाला माहिती, पण ते सिग्नल देत नाहीत म्हणून तो वाचायला लागला. पण फडणवीस साहेबांनी एक गुंड वाचू नये नसता एक दिवस ह्यो विषारी साप आहे, एक दिवस संकट बनून फडणवीस साहेब तुमच्या पुढे उभा राहणार आणि त्या दिवशी पश्चातापाचा कपाळाला हात मारून घेणारा फडणवीस साहेब पहिला माणूस असेल.
बरं, ते जगमित्र कार्यालयावर बैठक झाली तर ते स्थळ आता म्हणजे गुन्ह्याचं ठिकाण झालंय, म्हणजे तिथं गुन्हा घडलाय, खंडणी मागितली, तर त्या कार्यालयाची आणि त्या संबंधित कार्यालयाच्या व्यक्तींची चौकशी व्हायला पाहिजे.
मी परवाही तेच सांगितलं, आज पण तेच सांगतो की त्याचं ते मुख्य कार्यालय आणि तिथं बैठक होती म्हणजे पहिली. खंडणी मागायला जा, नाही ऐकलं तर खून करा अशीच तिथं बैठक झालेली आहे. आणि त्याचं ते मुख्य कार्यालय, तिथून सगळा कारभार चालवत होता आणि तिथूनच एक नंबरचा आरोपी सगळ्या कार्यकर्त्यांचे कामं धनंजय मुंडेच्या वतीनंच करत होता. दुसरी बैठक त्यांची कोणत्या तरी हॉटेलवर झाली आणि नंतर खून झाला. म्हणजे कट पहिला एकशे वीस ब लागला पाहिजे धनंजय मुंडेवरती, पहिला कट खुनाचा तिथून रचला गेलेला आहे, हे सिद्ध आहे. आणि याच्याही पुढचं सांगायचं ठरलं तर तपास यंत्रणेजवळ पुरावे आहेत, पूर्ण पुरावे, फक्त सिग्नल फडणवीस साहेबाकडून मिळत नाही. त्यांनी तिथं फुलस्टॉप लावायचं सांगितलं आहे, थांबायचं सांगितलं, त्यामुळे तपास यंत्रणा हदवल्यात. जर फडणवीस साहेबांनी मनावर घेतलं तर धनंजय मुंडे उद्या सकाळी तुम्हाला तीनशे दोनमध्ये जेलला दिसतोय. पण फडणवीस साहेबांनी गुंड वाचू नये. एक दिवस तुमच्या जिल्ह्यातल्या पक्षातल्या पक्ष जिल्ह्यातला जो पक्ष आहे त्या आमदाराच्या पुढे सुद्धा धनंजय मुंडे संकट म्हणून असेल आणि राज्यात तुमच्या पुढे सुद्धा धनंजय मुंडे संकट म्हणून असेल, हे लक्षात ठेवा. तुम्ही वाचू नका, कारण गोरगरीब लेकरांची इतकी क्रूर हत्या केली, अतिक्रूर हत्या केली.